कोल्हापूर जिल्हाधिकारी कोल्हापूर आज हिंदू एकता आंदोलन व विशाळगड मुक्ती आंदोलन यांच्या वतीने कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विशाळगडावरील सर्व अतिक्रमणं जमीनदोस्त करा अशा स्वरूपाचं दिलेल्या आदेशाची प्रत व निवेदन कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना दिले. जिल्हाधिकाऱ्यांकडे विशाळगडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मालिक ए रेहान याचं थडगं असून त्या थडग्यावरती 10 बाय 12चं शेड असल्याचं शासन दप्तरी नोंद आहे. परंतु त्याच्या भक्ताने 3 मजली भव्य दिव्य बेकायदेशीर दर्ग्याचं बांधकाम केलं. ते सर्व बांधकाम बुलडोझर लावून जमीनदोस्त करावं. त्याचबरोबर विशाळगडावरील नरवीर बाजीप्रभू देशपांडे व नरवीर फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीकडे जाणाऱ्या रस्त्यावर 2-3 मजली RCC इमारती बेकायदेशीररित्या बांधलेल्या आहेत, त्या सर्व काढून टाकाव्यात. विशाळगडावर परवानगी न घेता 16 बोरवेल मारलेल्या आहेत, त्या सील कराव्यात. गडाच्या पायथ्याशी वन खात्याच्या जागेवर पत्र्याच्या शेडचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालं आहे, ते सर्व काढून टाकण्यात यावं अशी मागणी केली. त्यावर कोल्हापूर निवासी जिल्हाधिकारी म्हणालेत की विशाळगड मुक्त आंदोलन व हिंदू एकता आंदोलन यांनी केलेल्या आंदोलनामुळे व पाठपुराव्यामुळे अतिक्रमण विरोधी मोहिमेने गती घेतली आहे. पुरातत्व खात्याने 23 जणांना नोटीस काढल्यात. अतिक्रमण काढण्याबाबत आजच उर्वरित अतिक्रमण धारकांना अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा देत आहोत. आजपर्यंत काढलेल्या सर्व अतिक्रमण याची तपशीलवार लेखी माहिती दिली जाईल. तसेच संपूर्ण गड अतिक्रमणमुक्त केला जाईल अशी ग्वाही निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांनी शिष्टमंडळाला दिली. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माननीय नितीन शिंदे, सांगली जिल्हाध्यक्ष संजय जाधव, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष दीपक देसाई, राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, प्रसाद रिसवडे, गजानन मोरे, सुनील तिवले, संजय साडविलकर, पैलवान प्रदीप निकम, सुमित शिंगे.
विशाळगडावर आणि विशाळगडाच्या पायथ्याशी जे अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण काढण्यासंदर्भामध्ये विशाळगड मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलन यांच्या वतीनं गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्याचा पहिला भाग म्हणजे विशाळगडावर कतलीला बंदी, मांस शिजवायला बंदी आणि दारू प्यायला बंदी हा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला. दुसरी गोष्ट, विशाळगडावर व विशाळगडाच्या पायथ्याशी वन विभागाच्या आणि पुरातत्व विभागाच्या जागेवर जी 157 बांधकामं त्या ठिकाणी अनधिकृतरित्या बांधलेली आहेत, अतिक्रमण केलेलं आहे, ती तोडा अशी आपण मागणी केली होती. त्यापैकी 94 बांधकामं तोडलेले आहेत आणि उर्वरित तोडा यासाठी सुद्धा हिंदू एकता आंदोलन व विशाळगड मुक्ती आंदोलनानं नुकतंच या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनाचा कार्यक्रम घेतला होता. त्यानंतर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना भेटून ही मोहीम त्या ठिकाणी ताबडतोब राबवा, कोल्हापूर जिल्हा प्रशासन ही मोहीम राबवण्यासाठी टाळाटाळ करते अशा पद्धतीची तक्रार केल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की ताबडतोब ही मोहीम सुरू करा आणि त्यानुसार पुरातत्व विभागानं 23 जणांना नोटिसा पाठवलेल्या. आज या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेत त्याचं पत्र देऊन हिंदू एकता आंदोलन व विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या वतीनं विशाळगडाच्या पायथ्याशी जे वन विभागाच्या जागेवर अतिक्रमण केलेली जी शेड आहेत पत्र्याची ती पूर्णपणे जमीनदोस्त करून टाका. त्याचबरोबर विशाळगडावर पुरातत्व खात्याच्या जागेवर 3-3 मजली इमारती त्या ठिकाणी बांधलेल्या आहेत, त्या सर्व इमारती जमीनदोस्त करा. 16 बोरवेल मारलेले आहेत, ते सर्व बोरवेल त्या ठिकाणी बंद करून टाका. आणि कोल्हापूरच्या रेकॉर्डवर, प्रशासनाच्या रेकॉर्डवर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिके रेहान याचं जे थडगं आहे त्या थडग्याचं बांधकाम 12 बाय 15चं त्या ठिकाणी दाखवलं जातं, म्हणजे 4 खांब आणि वर कौलारू शेड. पण आज त्या ठिकाणी हजरत पीर मलिके रेहानच्या नावानं भव्य दिव्य असा 3 मजली दर्गा उभारलेला आहे. शासनाच्या दरबारी नोंद असलेल्या प्रमाणे त्या ठिकाणी बांधकाम ठेवून उर्वरित सगळं बेकायदेशीर दर्ग्याचं बांधकाम शासनानं त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं बुलडोजर लावून जमीनदोस्त करावं अशा स्वरूपाचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. प्रशासनानं सांगितलेलं आहे की विशाळगड मुक्ती आंदोलन आणि हिंदू एकता आंदोलनाच्या मागणीमुळं सरकारनं बरेचसे निर्णय घेतलेले आहेत, बरीच बांधकामं तोडलेली आहेत, त्याचं सर्व माहिती आंदोलनकर्त्यांना दिली जाईल आणि आम्हाला खात्री आहे की लवकरच विशाळगड अतिक्रमण मुक्त होईल.